नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. छानपैकी पाऊस आहे, सरीवर सरी येत आहेत. आता श्रावण चालू आहे, मग ऊन पावसाचा खेळ चालू राहणार ह्या महिना. तर सगळी कामं झालेली आहेत, देवपूजा झालेली आहे. ॲज युजल दोघंही झोपलेली आहेत माझी मुलं. तर म्हटलं थोडंसं किचनचं काय आवरायचं ते करून घेते. चहा ठेवलेला आहे, अमोल आंघोळीला गेलेले आहेत. 7:30 7:45पर्यंत माझी देवपूजा होतेच होते. 7ला मी डॉट उठते बरोबर. उठल्या उठल्या आधी आंघोळ करून घेते, मग देवपूजा करून घेते. कपडे ना कालचेच वाळत आहेत, अजून काढले नाही आहेत, ते तसेच ठेवलेले आहेत. आणि आज जरा पाऊस वाटतोय त्याच्यामुळे. तर 7:30 होऊन गेलेले आहे. ॲक्च्युली आज ना आमच्या इथे म्हणजे माझ्याकडे ना वॉशिंग मशीनला आणि फ्रीजला करंट बसवता. अन्वीला लागला करंट, ती खूप रडत होती. त्याच्यामुळे आम्ही भाऊजींना बोलवलं चेक करण्यासाठी. तेव्हा कळलं की बाजूच्या घरात प्रॉब्लेम आहे. तर इथे मशीन चालू आहे. अन्वीला आता मी बाहेरच ठेवलेलं आहे, कारण ते मशीनजवळ सारखे नको जायला म्हणून. तर ही दोघं खाऊन घेत आहेत. इथे भाऊजींचं काम चालू आहे. स्टूल बघताय ना, तिथे बाजूच्या घरामध्ये ना क्रॉस थोडंसं कनेक्शन कट झालेलं, त्याच्यामुळे बाजूच्या 4-5 रूमना करंट बसवता. तर मी त्यांच्याकडे आली वहिनींकडे, कारण त्यांची मुलगी अन्वी एवढीच आहे. त्या वहिनी पण खूप घाबरलेल्या, त्यांनी तर 2 दिवस फ्रीज बंद ठेवला करंट बसवता म्हणून. पण आज त्याचं सोल्युशन निघालं आहे.
की जय.
तर अर्णवचा आज हिस्ट्रीचा पेपर आहे, EVS 2. आता वाजले आहे 12:15 होत आलेत. जेवण काही झालं नाही, आता जस्ट त्याचा अभ्यास घेऊन उठले मी. कपडे वाळत घालायचे अजून, भात आहे ना थोडासा, तोच आता मी फ्राय करणार आहे. कपडे धुवून झालेले आहेत, फक्त वाळत घालायचे आहेत. आता थोड्या वेळाने मी कपडे वाळत घालून घेईन. आता अर्णव ना 1 वाजता निघेल बरोबर, त्याच्या आधी मी करून घेते सगळं. इथे अभ्यास चालू आहे, अन्वीची मस्ती चालू आहे. ठेव ठेव, बसून खा, बसून खा. अनु कर पटकन. आज 1 तासच पेपर आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे.
काठी लागली मला, मी तिला खूप मारेल.
अन्वी ना या काठीने त्याला मारायला बघते.
आली तिला मार.
तर आता वाजले 1:30. अर्णव गेला 1 वाजताच बरोबर. कपडे वाळत घालायचे अजून. थोडंसं ना फ्रीजमध्ये हे झाले बर्फ म्हणून कमी केलेलं आहे.
फ्रीजमधून सामान काढलं ना तर सगळं पटकन ह्याच्यावर ठेवलं जातं, म्हणून ह्याच्यावर ना कवर बघायचं आहे. एवढे कपडे आहेत ते आता कपडे ना मी वाळत घालून घेते. बाहेरचे बऱ्यापैकी ना सुकलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आता हे कपडे ना थोडे इथेच हँगरला लावून टाकणार आहे. जेवढे सुकले तेवढे काढले, पण ओले आहेत ते ठेवून दिलेत मी. तर आज ना नेहमीपेक्षा जास्त कपडे आहेत. रोजचे टॉवेल चौघांचे 4 होतात आणि चादरी बेडशीट आहेत ना त्या रोज बदलते मी, त्याच नाही ठेवत, कारण दिवसभर पोरं बाहेरून येतात, फिरतात, बसतात, त्याच्यामुळे चादरी बदलते. मग चादरी आहेत 2, टॉवेल मेन सुकायचा प्रश्न असतो हा. ठीक आहे, आता मी बघते बाहेर जागा किती आहे ती. हँगर आहेत आता हँगर. तर आताच मी जेवून झाले आणि कपडे सुकलेले काढले सगळे, बाकीचे बाहेर सगळे वाळत घालून घेतलेले आहेत. अन्वीना काकींकडे गेले. चपाती भाजी खाल्ली. चला आवरायचं राहिलं सगळं, पण आता हा 2:30ला सुटेल. जाताना मी ऑटोनी जाणार आणि येताना चालत येणार. थोडं सामान आणायचं आहे, रात्री रेसिपी काहीतरी वेगळं करू म्हटलं म्हणून सामान आणायचं आहे, त्यामुळे आता ऑटोने जाणार, येताना चालत येणार. आता वाजायला आले 2:15, 2:30ला तो सुटेल. 2:30 वाजता ना व्हॅनवाली सुटतात, त्याच्या एक 5 मिनिटांनी मग मुलं सुटायला सुरुवात होतात. तर संध्याकाळचं जेवण वगैरे झालेत, कामं राहिलेत, बाकीची कामं तर झालेली आहेत. आता बघू बाकीचे आल्यावर काय करायचे असतील ते करून घेईल मी. आता कपडे तर वाळत घातलेले आहेत. आता मस्त 2 सरी छान आल्या, एवढं छान पाऊस पडलाय पण तरी गरम होतच आहे. तर चला अर्णवला घेतल्यावर मी तुमच्याशी बोलते. बाय. ते इथून अर्णव आणि मी निघालेलो आहोत. तर ना थोडीशी खरेदी करायची आहे. आज fried rice बनवायचं ठरवलं आहे घरी. तर आता तर मार्केट नसतो बसलेला, पण तांदूळ मी घेऊनच जाणार आहे आणि मसाले लागतात ते घेऊन जाणार आहे. तर इथे ना मिस्टर आले आहेत खाण्यासाठी आणि वडापाव ॲक्च्युली मी वडापावची ऑर्डर दिली, त्याला वडापाव रेडी नव्हता. तर मस्त गरम गरम होता, तो मी खाऊन घेतला. त्याच्यानंतर त्याला वडापावही खायचा होता. तर तिकडून मी घरी गेल्यानंतर पहिला दिवा लावून घेतला. दिवा लावल्यानंतर ना मी आईकडे आली, कारण आज एकत्र काही fried rice करायचं ठरलेलं. आमच्याकडे ना एक आहे की काही करायचं असेल ना, म्हणजे वेगळा पदार्थ, तर आम्ही एकत्रच करतो, म्हणजे आईकडच्या आणि मी.
नाही खाल्लं ना?
त्याच्यामुळे वहिनी बोलल्या इकडेच करा ताई, त्याच्यामुळे आम्ही तयारी केलेली आहे. ही अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवायची आहे, चॉपरमध्ये करू नाही तर मिक्सरमध्ये करू. आणि हे soya sauce, red chilli, Schezwan chutney, vinegar हे सर्व आणलेलं. आणि ना सगळ्यात आधी जो मी तांदूळ आणलेला ना तो जसं भात शिजवतो ना, सडसडीत भात हवे असेल ना तर कसा बनवायचा तो मी सांगितलेला आहे.
तांदूळ नितळ ठेवला.
तर तो एकदम सुट्टा झालेला आहे, तुम्ही बघितलं चाळणीमध्ये ठेवलेला, पण तो ना बघून असं वाटलं आम्हाला तो कमी होईल म्हणून परत थोडासा एक पेला तरी आम्ही बॉईल करून घेतलेला आहे. गरम पाण्यात फक्त टाकून घेतला आणि लगेच चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये फरसबी घेतले टाकायला, कॅरेट्स घेतलेले आहे आणि हे सगळं ना धुवून घेतलेलं आहे. शिमला मिरची तुम्हाला हवी तशी घेऊ शकता. आणि ना हे कोबी आणि कांद्याची पात पण ती ना वरतून टाकणार, शिजताना टाकणार नाही आहे, कारण ती अति बॉईल झालेली पण चांगली नाही शिजलेली त्याच्यामुळे. तर सगळं ऑलमोस्ट तयार आहे. आता मी फोडणी करायला सुरुवात करणार आहे. आईकडे स्टँड नेला नव्हता त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. तर ना अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, ही जरा जाडसरच ठेवलेली आहे. तर चला वहिनी मदत करतायत थोडी इथे. तर ना टोपात मी तेल टाकून घेतलेलं आहे. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेतली आधी. स्टँड नाही आहे म्हणून मला एका हातात मोबाईल घेऊन हा व्हिडिओ करावा लागतो आहे. तर छान असा ठसका उठलेला ना घरामध्ये, मिरचीचा आणि लसणीचं हे टाकलेलं म्हणून. ते जेवढ्या व्हेजिटेबल्स आपण कापून घेतलेल्या ना त्या सगळ्या त्या फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. गाजर, शिमला मिरची आणि फरसबी. बाकी कोबी आणि कांद्याची पात आहे ना ही आरामात नंतर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही मशरूम मिळतात, मशरूम टाकू शकता, सोयाबीन्स टाकू शकता. अजून तुम्हाला काय ॲड करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये, पण मी हे एवढंच टाकलेलं. तर ते ना छानपैकी तेलामध्ये असं शिजवून घेणार आहे.
तर ते शिजायला टाकल्यानंतर ना थोडंसं बॉईल छान असं शिजलं ना की त्याच्यामध्ये हे सर्व मी मसाले आहेत ना ते ॲड करणार आहे. तिखटासाठी ना ऑलरेडी आपण मिरची पण टाकलेली आणि इथे शेजवान चटणी आहे, रेड चिल्ली पण आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपलं घरातला लाल मसाला वगैरे काही ॲड करायचा नाही आहे, त्याच्यावरच करायचं आहे. तर मी सगळं सोया सॉस वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आता छान मस्त असं हलवून घेत आहे. ॲक्च्युली ना ह्याच्यामध्ये मीठ आधीच टाकून घेतलं आहे मी थोडंसं, कारण मीठ सगळ्या गोष्टीला लागल्या पाहिजेत म्हणून. तर अशा प्रकारे जो शिजवलेला तांदूळ होता ना तो त्याच्यामध्ये ॲड केला आणि shejwan fried rice तयार झालेला आहे. अप्रतिम झालेला, आम्ही खाऊन बघितला आहे, तुम्हीही नक्की करून बघा. अगदी 5 मिनटं वाफवून घेतलेला आहे. तर आता मी शेव बनवते. आज गुरुवार आहे, श्रावणातला पहिला गुरुवार ना, म्हणून इथे दूध गरम करायला ठेवलं आहे. इथे शेव आणि काजू भाजून घेते आणि वेलची पूड आणि साखर जास्त चालूच नव्हतं केला.
हाय कर तुषा, हाय.
अंगार कांबर साल.
पोज दे, पोज, पोज दे. मी फोटो काढते, मी फोटो काढते, हे बघ फोटो काढते. पोज दे, पोज दे, बघ फोटो. हाय कर, हाय.
तर आमचं जेवण झाल्यानंतर ना ह्या दोघी इथे खेळायला येतात, थोडा वेळ खेळून झाल्या की घरी जातात. अंथरूण टाकलेलं आहे अमोलनी, किचन वटा मी क्लीन करून घेतलेला आहे. अन्वी आणि अर्णव ना इथे घर घर खेळत होती दोघं.
भाऊ बहिणींचा खेळ चालू होता, त्याच्यामुळे अन्वी झोपल्याशिवाय ना मी एडिटिंग करू शकत नाही रात्री, त्याच्यामुळे आता मी जास्त प्रेशर देत नाही स्वतःला. वाजले आहेत 10:45, मॅडम झोपेपर्यंत 12:30 1 वाजवतातच. तर चला ती अमोल ते तिला बघेपर्यंत मी आता माझी कामं करून घेते. तर मशीनमध्ये कपडे आहेत पण ते सकाळीच लावणार, सकाळी बरे पडतात. आणि इथे किचन वटा आवरून घेतलेला आहे. तर आजचा दिवस असा गेला माझा. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे पुढचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर शुभरात्री, गुड नाईट.